प्रमुख कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश आज झाले. खास करून देवीदासजी बानबले यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्ष आणि संपूर्ण टीम या ठिकाणी भाजपमध्ये आली आहे. आमच्या नेत्या आदरणीय शोभाताई फडणवीसजी यांनी पुढाकार घेतला आणि आज हजारो कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या जे त्या ठिकाणी हुकुमशाही धोरण आहे ब्रह्मपुरी विधानसभेमध्ये, त्या हुकुमशाही धोरणाला सोडून मोदीजींच्या नेतृत्वातल्या विकसित भारताला साथ देण्याकरता आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी विकसित महाराष्ट्राचा जो संकल्प केला त्या संकल्पाला साथ देण्याकरता मोठ्या प्रमाणावर आज ब्रह्मपुरी विधानसभा या ठिकाणी आली आहे. मी त्यांचा पक्षप्रवेश केला आहे. देवीदासजी बानबोले उत्तम कार्यकर्ते आहेत. त्यांच्या नेतृत्वामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टी पुढे मजबूत होईल आणि आमच्या शोभा काकू आणि आम्ही सर्व त्यांना आश्वस्त केलं आहे की त्या भागाच्या विकास कामाकरता डबल इंजिन सरकार महाराष्ट्रातलं आणि देशातलं सरकार आम्ही ब्रह्मपुरी विधानसभेच्या कार्यकर्त्यांना योग्य न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, भाजपचे आमदार संतोष दानवे यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. त्यांनी एका अधिकाऱ्याला धमकी दिली.
नाही, मी ते आता बघितले नाही, बघून यावर प्रतिक्रिया देणे योग्य आहे. संतोष दानवेशी मी बोलेल, त्यानंतरच यावर प्रतिक्रिया देणे योग्य आहे.
संजय राऊतांनी दावा केला आहे की मुख्यमंत्री होण्यासाठी एकनाथ शिंदेंना ऑफर.